जितेंद्र आव्हाडांनी अंधभक्तांवर मोठे उपकार केले आहेत. लोकसभा निवडणुकीचं मतदान पार पडलेलं आहे. सगळे अंधभक्त हताश व निराश झालेले आहेत. सोशल मीडियावर त्यांना नीट थयथयाट सुद्धा करता येईनासा झालाय. महाराष्ट्रात भाजपची पुरती वाट लागण्याचे चिन्ह दिसत आहेत. भारतभरात सुद्धा हेच चित्र दिसतंय. eknath shinde व अजित पवार यांची गद्दारी सामान्य लोकांना आवडलेली नाही. नरेंद्र मोदींचा श्रीराम मंदिराचा मुद्दा लोकांना भावलेला नाही, पण लोकांमध्ये संविधान वाचवण्याची तळमळ दिसून येत आहे. rahul gandhi, sharad pawar व uddhav thackeray यांच्यावर सदानकदा व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीतील तज्ज्ञ असलेले अंधभक्त लाताळ्या झाडत असतात, पण मतदारांना मात्र नेमके हेच तीन नेते भावलेले आहेत. अर्थात अंधभक्तांना हे बिलकुल पटणार नाही. सोशल मीडियातील चिखलात डुकरासारखं पडून राहायचं आणि गाढवासारख्या लाताळ्या झाडायच्या असं या अंधभक्त तज्ज्ञांचं अहोरात्र काम सुरू असतंय. पण निवडणुकीनंतर अंधभक्तांच्या या कामाला ब्रेक लागलाय, कारण नरेंद्र मोदींची नैया 400 पार होताना दिसत नाही. गोदी मीडियाने भाजप व एनडीएला मिळणाऱ्या जागांची आकडेवारी दाखवायला सुरुवात केली. भाजप बहुमताचाही आकडा पार करताना दिसत नाही. एनडीएच्या मदतीने भाजपला सत्ता स्थापन करावी लागेल असे आकडे सांगत आहेत. एकापेक्षा जास्त पक्षांना एकत्र येऊन सरकार स्थापन करावं लागलं तर narendra modi यांच्या पंतप्रधान पदावर गंडांतर येऊ शकतं, कारण एनडीएचे घटक पक्ष नरेंद्र मोदींना पंतप्रधान पदावर नको अशी अट ठेवू शकतात. नितीन गडकरी हा सर्वमान्य चेहरा आहे. नितीन गडकरींच्या नावावर एकमत होऊ शकतं. असं झालं तर अंधभक्तांचे नेते narendra modi पुन्हा पंतप्रधान होणार नाहीत. आणि काय सांगावं, इंडिया आघाडी सुद्धा सत्तेत येऊ शकते. ही चिंता अंधभक्तांना लागून राहिलेली आहे. अनेक अंधभक्तांना तर अन्न सुद्धा गोड लागेन असं झालंय. अंधभक्तांचं डोकं सुन्न होऊन गेलंय. सोशल मीडियावर व्यक्त कसं व्हायचं हेच अंधभक्तांना सुचेनासं झालंय. अशा या परिस्थितीत अंधभक्तांच्या मदतीला jitendra awhad धावून आले आहेत. जितेंद्र आव्हाडांनी महाड येथे manusmriti जाळण्याचा कार्यक्रम आयोजित केला होता. यावेळी चुकून म्हणा किंवा अनवधानाने म्हणा किंवा निष्काळजीपणे म्हणा, डॉक्टर jitendra awhad यांच्याकडून डॉक्टर babasaheb ambedkar यांचं छायाचित्र असलेलं manusmriti चं पोस्टर फाडलं गेलं. यानंतर jitendra awhad यांनी दिलगिरी सुद्धा व्यक्त केली, पण शेवटी चूक ती चूकच. jitendra awhad हे आक्रमक नेते आहेत. विरोधी पक्षातील बहुतांश नेते भाजपच्या ईडी, इन्कम टॅक्स, सीबीआय या कार्यकर्त्यांसमोर अक्षरशः लोटांगण घालत आहेत. विरोधी पक्षातील संजय राऊत, jitendra awhad, जयंत पाटील यांसारखे मोजकेच नेते भाजपला घाम फोडत आहेत. हे तिघे जण अंधभक्तांच्या झुंडीला खेळवत आहेत. भाजपच्या बोगसगिरीवर आसूड ओढण्याचं चांगलं काम jitendra awhad करीत असतात, पण बऱ्याचदा घाईच्या नादात नियोजनाच्या अभावामुळे त्यांच्याकडून अनवधानाने चापकाचा एखादा फटकारा स्वतःवरच बसतो. manusmriti चे दहन करण्याचं चांगलं काम त्यांनी हाती घेतलं होतं. जी manusmriti जातीपातीला उत्तेजन देते, महिलांना दुय्यम स्थान देते, अशा manusmriti ला जाळलेच पाहिजे. हा खरं तर डॉक्टर babasaheb ambedkar यांचाच विचार आहे. डॉक्टर jitendra awhad यांच्याविषयी कुणाचे काहीही मत असू शकते, पण डॉक्टर आव्हाड हे कट्टर डॉक्टर बाबासाहेबांच्या विचारांचे नेते आहेत हे कुणीही मान्य करेल. डॉक्टर बाबासाहेबांचे वारसदार असलेले प्रकाश आंबेडकर प्रत्यक्षात manusmriti च्या समर्थकांना मदत होईल असे राजकारण करतात. डॉक्टर बाबासाहेबांच्या विचारांचे वारसदार असलेले रामदास आठवले manusmriti च्या समर्थकांसोबत सरकारमध्ये सामील झालेले आहेत. असे असताना डॉक्टर jitendra awhad हे डॉक्टर बाबासाहेबांचा विचार हाती घेऊन संघर्ष करीत आहेत. manusmriti विरोधात डॉक्टर jitendra awhad यांनी जे आंदोलन केलं त्यामागचा हेतू एवढाच होता की डॉक्टर बाबासाहेबांचं संविधान टिकलं पाहिजे. भारतीय शिक्षण व्यवस्था जी डॉक्टर बाबासाहेबांच्या विचारधारेवर पुढे गेली पाहिजे त्या शिक्षण व्यवस्थेत manusmriti ला स्थान असता कामा नये हाच विचार घेऊन डॉक्टर आव्हाड आंदोलन करीत होते. त्यावेळी चुकून त्यांच्याकडून डॉक्टर बाबासाहेबांचं छायाचित्र असलेलं एक पोस्टर फाडलं गेलं. पोस्टर चुकून फाटलं तरी आव्हाड यांच्या हृदयावर कोरलेले बाबासाहेबांचे विचार कधी पुसून टाकले जातील असे वाटत नाही. पण या सगळ्या प्रकारामुळे अंधभक्तांना मात्र नवचेतना मिळाली. डॉक्टर बाबासाहेबांचे विचार या अंधभक्तांना नको असतात. त्यांना manusmriti हवे पण बाबासाहेब नकोत. हा अंधभक्तांच्या हृदयात लपलेला खरा विचार आहे. पण डॉक्टर जितेंद्र आव्हाडांच्या एका चुकीमुळे अंधभक्तांना डॉक्टर बाबासाहेबांचं महत्त्व सांगावं लागते. अंधभक्तांनी आता डॉक्टर बाबासाहेबांची अवहेलना झाल्याचे सांगताना manusmriti बद्दल सुद्धा आपले विचार सोशल मीडियातील चिखलात लोळत पडून सांगायला सुरुवात करावी. नैराश्यात असलेल्या अंधभक्तांना मात्र jitendra awhad यांच्यामुळे नवचेतना मिळाली. ते आता नवी ऊर्जा घेऊन गाढवासारख्या लाता झाडू लागले आहेत. आव्हाडांनी दिलेलं टॉनिक या अंधभक्तांना 4 जून पर्यंत पुरेसं ठरेल. 4 जून नंतर मात्र गिरे तो बी टांग उपरचा नवा अंक पाहायला मिळेल. तुर्तास थांबतो. धन्यवाद. आमचा हा व्हिडिओ आपणास कसा वाटला हे आवर्जून सांगा आणि सर्वात महत्त्वाचं की आमचा हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला तुम्ही बिलकुल विसरू नका. आमचं फेसबुक पेज तुम्ही फॉलो करा, त्याच्यानंतर लाईकसुद्धा करा, इंस्टाग्रामला सुद्धा आम्हाला फॉलो करा. धन्यवाद.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.